नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, संतोष तोडकर सर तसेच विठ्ठल नाना बुतकर यांचा आदत किंग साई. मित्रांनो, आदत किंग साई आजच्या अजितदादा केसरी मैदानात पळताना दिसणार आहे की नाही हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, आदत किंग साईसुद्धा सरांचं नाव मोठं करत आहे, कारण की मागच्या दोन मैदानामध्ये आदत किंग साईने गुलाल घेतला होता. माळशिरस हिंदकेसरी मैदानात गुलालाचा मानकरी झाला होता. त्यानंतर सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी झाला होता. त्यामुळे साईसुद्धा सरांचं नाव मोठं करत आहे. तर मित्रांनो, आज महत्त्वाचा विषय म्हणजे अजितदादा केसरी मैदानात आदत किंग साई पळणार की नाही. तर मला आत्ताच माहिती मिळाली आहे की आदत किंग साई आजच्या मैदानात पळणार नाही. आज आदत किंग साई आपल्याला आजच्या मैदानात दिसणार नाही, कारण की आज साई आरामावर असणार आहे असं मला तिक तिकडनं मालकांकडून माहिती मिळालेली आहे. साईला आरामावर ठेवलेलं आहे, त्यामुळे आजच्या मैदानात साई आपल्याला दिसणार नाही. धन्यवाद मित्रांनो.